आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लोकसभा निवडणूक 2024 मतदान करण्यास प्रोत्साहन व मतदान शांततापूर्वक संपन्न. दिनांक 7 मे 2024 मंगळवार रोजी उदगीर येथील मतदान केंद्र क्रमांक 228, हावगी स्वामी क्रीडांगण, उदगीर या ठिकाणी मतदान केंद्र अधिकारी श्री भानुदास प्रल्हाद चव्हाण यांनी मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी अनेक प्रयत्न केले. यातील एक म्हणजे उपस्थित सर्व मतदार, मतदान अधिकारी वर्ग यांच्यासाठी मोफत थंड पिण्याच्या पाण्याची सोय केली. तसेच दिव्यांग, तृतीयपंथीय यांच्याही मतदानात सहभाग व्हावा यासाठी स्वखर्चाने सदर मतदारांना त्यांच्या घरातून मतदान केंद्रावर आणण्यात आले. रांगेत उभ्या असणाऱ्या सर्व मतदारांना लेमन गोळ्याचे वाटप करणे, त्यांचे अनुक्रमांक सांगणे, मार्गदर्शन करणे याची सर्व माहिती भेल श्री भानुदास प्रल्हाद चव्हाण यांनी दिली. सदर मतदान प्रक्रिया यशस्वीपणे पार पडावी यासाठी करण्यात आलेले नियोजन करावयाची कार्यप्रणाली यासाठी उदगीरचे उपजिल्हाधिकारी श्री सुशांत शिंदे साहेब यांनी मोलाचे असे मार्गदर्शन केले. तसेच झोनल अधिकारी राहुल सूर्यवंशी, तलाठी पंकज कांबळे यांनीही सहकार्य केले. सदर कार्याचे प्रशासकीय स्तरावरून कौतुक करण्यात येत आहे.